अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली या ठिकाणी संपन्न होते आणि त्यासाठी पुन्हा एकदा दिल्लीचा हा प्रवास. सरदार वल्लभभाई पटेल मार्गावरून आपण तालकटोरा स्टेडियम, जिथे साहित्य संमेलनाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी जात आहोत. रस्त्याच्या दुतर्फा अशी छान उंच उंच झाडी आहे. रस्त्याच्या कडेला अशी छान फुलझाडं आहेत. सकाळची वेळ असल्याने रहदारी बरीच आहे, परंतु आपल्याला जागोजागी अत्यंत जुने उंच उंच आणि बरेच जास्त संख्येने जास्त असलेली झाडं या ठिकाणी पाहायला मिळतात. अत्यंत सुंदर, स्वच्छ आणि मोठे मोठे रस्ते. अर्थात राजधानीचं शहर असल्यामुळं हे सगळं असं भव्य दिव्य आपल्याला पाहायला मिळत आहे. आता अगदी काहीच मिनिटामध्ये आपण तालकटोरा स्टेडियमला पोहोचणार आहोत, परंतु झाडांचं असं इथलं हे जे चैतन्य आहे ते पाहून मन अत्यंत प्रसन्न प्रसन्न. इथल्या रहदारीला माकडंसुद्धा अगदी सरावलेले आहेत. रस्त्याच्या अगदी कडेने पण आपल्याला ही माकडं पाहायला मिळत आहेत. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, सर्वांचं खूप खूप स्वागत. साहित्य संमेलनाची धामधूम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. असं छान इकडे महाराजांचा पुतळा आणि त्याचं सुशोभन केलेलं आहे साहित्य संमेलनाच्या निमित्ताने. पुढे आल्यानंतर असा छान साहित्य सेवक कक्ष आहे आणि मग इकडे ही ग्रंथनगरी छान सजली आहे. इकडे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी ग्रंथनगरी असं एक मोठं ग्रंथांचं दालन आहे. खूप सारे ग्रामीण भागातून आलेले या ठिकाणचे रसिक देखील पाहायला मिळत आहेत. आणि इथे असं हे आता स्टेज तयार आहे.
भरपूर मोठं असे स्टेडियम आहे, अगदी गोलाकार राऊंडमध्ये. आपण कार्यक्रमाच्या खूप आधीच पोहोचलोय, त्यामुळे आपल्याला संपूर्ण हे सगळं स्टेज आणि इथली शांतता अनुभवता येते. इतका सुंदर हा ग्रंथदिंडीसाठीचा रथ सजवलेला आहे. हे बघा, ऐतिहासिक वास्तू आणि माऊली अभिजात मराठी व मराठीचा खूपच छान सुंदर असा हा रथ. वा, देखणा सोहळा. या संमेलनाचा दुसरा दिवस डॉक्टर आंबेडकर भवन आणि करोलबाग असं इकडे आपल्याला लिहिलेलं आहे. पुन्हा एकदा या आंबेडकर भवनवरून आपण करोलबागकडे तालकटोरा स्टेडियम इकडे रवाना होतो. तर असा हा आपला साहित्य संमेलनातील दुसरा दिवस. छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत आपलं सहर्ष स्वागत. आणि त्याच्यावरती फडकतोय, डौलानं फडकतोय आपला तिरंगा राष्ट्रध्वज. चला आतमध्ये जाऊयात आणि आजची सगळी खुशाली पाहूया. मीडियावाले सारे या ठिकाणी उपस्थित आहेत. वेगवेगळ्या प्रथितयश लेखकांच्या मुलाखती, बाईट्स अशा घेतल्या जात आहेत. आज इकडे असे छान नव्याने इकडे तंबू उभारलेले आहेत. खूपच सगळं असं छान वातावरण आहे. वचन या निमित्तानं आपण अनुभवूया. शीर्षक आहे आनंद तरंग.
भक्ती भावे धरू ताल गाऊया अभंग, ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. भक्ती भावे धरू ताल गाऊया अभंग, ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. वारकरी शेतकरी प्रेमाचं गोकुळ, पालखीत अवघ्यांचं स्वागत सकळ. पंढरीच्या वाटोवाटी मुखी पांडुरंग, पंढरीच्या वाटोवाटी मुखी पांडुरंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. दिंडीमध्ये गोतावळा विसरे तहान, वैष्णवांचा मेळा पहा हरे देह भान. भजनात कीर्तनात रात्रंदिन दंग, भजनात कीर्तनात रात्रंदिन दंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग.
प्रत्येक संमेलनानंतर म्हणजे संमेलनामध्ये जेवणाचंही अशी उत्तम सोय केलेली होती. यामध्ये छान सगळ्यांचं इथेच जेवण सुरू आहे. या ठिकाणी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा आणि मान्यवर जेवणाचा आस्वाद घेत आहेत.
अनेक म्हणी, वाक्प्रचार वगैरे यांचाही त्यामध्ये वापर झालेला आहे.
आता वेगवेगळ्या सत्रांमध्ये आपण आहोत.
जसं सब घोडे बारा टक्के किंवा एकटा जीव सदाशिव असे अनेक हे आले आणि त्या अनुषंगाने या कादंबरीची जी रचना आहे ती अधिकाधिक खुलवत नेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
वेगवेगळ्या मांडवात परिसंवाद, कविकट्टा सुरू आहे. इथे डॉक्टर आनंदी गोपाळ या कादंबरीवरील अनुबंध आणि रचना यावर चर्चा होत आहे, प्रकाश टाकला आहे.
या नंतर मी डॉक्टर वंदना चव्हाण मॅडम यांना प्रश्न विचारतो की आनंदी गोपाळ या श्रीज जोशी यांच्या कादंबरीवर पुढेच त्यांनीच नाटकसुद्धा लिहिलं, त्यानंतर त्यावरती चित्रपटसुद्धा निघाला, धारावाहिकमध्ये सुद्धा हे आलेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या आणि चरित्र पण आहे. तर ह्या सर्व कलाकृती ज्या आहे म्हणजे एकाच विषयावरती जेव्हा अशा या वेगवेगळ्या कलाकृतींची निर्मिती केली जाते तर याला प्रकारांतराचा जेव्हा आपण विचार करतो तर त्या प्रकारांतराच्या दृष्टीने यातील कुठली कलाकृती आपल्याला श्रेष्ठ वाटते याविषयी आपण भाष्य करावं.
हा सुद्धा साहित्य संमेलनाचाच एक प्रसंग आहे. साहित्य संमेलनाच्या या ठिकाणी लोकसंस्कृतीचे कलाकार या ठिकाणी आपली कला सादर करतायत.
आज एक फार महान व्यक्तिमत्व येथे आलेलं आहे, आदरणीय पी डी पाटील सर. त्यांचं एक कवी कट्ट्याच्या वतीने आम्ही आणि सरच्या सर्व संयोजकांच्या वतीने आम्ही त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
ग्रंथ दालनात अशी छान गर्दी आहे. मंडळी खरेदी करतायत आणि या साहित्य संमेलनाचा आनंदही लुटतायत. रसिक साहित्य, चपराक प्रकाशन, ग्रंथाली, सदामंगल, वेगवेगळी प्रकाशन आहेत. पुण्यातले एक नावाजलेलं संस्कृती प्रकाशन. अरे, इकडे तर छान खाऊचे पण स्टॉल लागले आहेत. पुणा गेस्ट हाऊस, इथे वेगवेगळे खाद्यपदार्थ आहेत. करवंदाचं सरबत आहे, कोकम सरबत आहे, मासवडी आहे. एखाद्या यात्रेप्रमाणे अगदी अशी ही छान जत्रा पण रंगली आहे. लोक अगदी नातवंडांसहित आजी आजोबा पण आले तिथे पुस्तक प्रक प्रकाशनामध्ये, प्रदर्शनामध्ये. आता आपण जाऊया कवयित्री बहिणाबाई चौधरी प्रवेशद्वारातून आतमध्ये. एक वेगळं दालन, जिथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे सर्व पूर्व संमेलनाध्यक्षांची चित्र, फोटो आहेत. अगदी पहिल्या साहित्य संमेलनापासून तर ते सत्त्याण्णव्या साहित्य संमेलनापर्यंत. या अशा मोठ्या मांडवामध्ये हे स्टेडियम आहे खरं तर, आणि इथे हे
ज्यावेळी साऱ्या देशात लुटमार अब्रू घेतात न कोणी खाल्ल्या लाता फेकतात, त्या काळी नव्हता कोणी बाई महाराष्ट्रात जिहादी. महाराष्ट्रात जिहादी, महाराष्ट्रात जिहादी. शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. काड कवाड चौघड वाजू लागलं आणि मग शिवनेरी वरती झडतो नगारा, शिवनेरीवरती झडतो नगारा, शिवनेरीवरती झडतो नगारा. उदयासी आला सूर्य अंबरा, उदयासी आला सूर्य अंबरा, उदयासी आला सूर्य अंबरा. नष्ट कराया घोर अंधारा, जो बाळा तो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो जो कराया योग्य जो बाळा जो जो रे जो जो.
नष्ट कराया घोर अंधारा, जो बाळा तो जो रे जो. शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला.
शाबास आहे.
काळ कवाड चौघड वाजू लागलं आणि मग
तसा खऱ्या अर्थानं तमाशा तमाशातला सोंगाड्या आत्मा असतो. औट घटकेत गौरवणीत सगळ्यांना हसवून जातो आणि पुन्हा हसवण्यासाठी हजर होतो तो बतावणी. आणि म्हणून असं म्हटलं जातं, मिठाशिवाय स्वयंपाक नाही, तसा लावणी आणि बातावणीशिवाय तमाशा नाही. चला मंडळी, आपण इथं फक्त नृत्य शृंखलेची पारंपरिक लावणीची अदाकारी बघणार आहोत.
लोकसाहित्यातले वेगवेगळे प्रकार या ठिकाणी सादर होत आहेत.
आत्मान घे वाडग माय
तुला भुरगुंडा होईल.
बैय तुला बुरगुंडा होईल ग.
शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराजांचं महाराजांची रचना.
बुरगुंडा झाला शंकराला मागायचं, मग तुझा नंबर येणार. वाडग मायणी मला तुला भृगुंडा होईल. संत एकनाथांनी भृगुंडा भारून दिलं. वेळ कमी आहे म्हणून शेवट घेतो. भृगुंडा म्हणजे तुकला बाळ नव्हे, सर्व प्रश्नांची ज्ञान आणि दान असणारा भृगुंडा. भृगुंडा झाला आणि अज्ञानी झाला. म्हणून म्हणते वाडग माय तुला मी चांगला भृगुंडा होईल, संस्काराचा भृगुंडा होईल, घराण्याचं नाव कमावणारा भृगुंडा होईल. आणि भैया तुला, हे अक्का तुला, अगं मावशी तुला भृगुंडा होईल ग.
भैया तुला भुरगुंडा होईल ग, भैया.
जगदंब जगदंब जयंत्या उत्सवावर होत नाही. गाड्या पळवून घोषणा देणे, मूर्त्या झेंडे यांचा देखावा करणे, अरे यापेक्षा देशहिताच्या गोष्टी करा. जात पात धर्म पंथ या पलीकडे जाऊन माणुसकीला हात घाला, जसा आम्ही एक एक मावळा उभा केला. हा भारत माझा देश आहे, प्रत्येक प्रांत माझा आहे, मी इथल्या प्रत्येक प्रांताचा आहे. उठा, जागे व्हा, या देशाला तुमची गरज आहे. या.
अहो तरी इथे चालत होते जनतेचे राज, शिवबांसारखे राजे पाहिजेत आज.
इथे सुद्धा एक वेगळं सत्र सुरू आहे.
आधी पाहिलं राजांनी जनतेचे हित, स्वराज्याच स्वराज्यात आता इथे कुणी नाही भीत. आधी पाहिले राजांनी जनतेचे हित, स्वराज्यात आता इथे कुणी नाही भीत.
बहुभाषिक कवी संमेलन या ठिकाणी सुरू आहे.
आणि मगच केला राज्याभिषेक, काय मगच केला राज्याभिषेक, चढविला साज, शिवबांसारखे राजे पाहिजेत आज.
तूच सांभाळ देवा आता आमुचा हा शेतमळा, ठेवूनी मस्तक निवृत्ती नाथा तुझ्या चरणी, धन्य झालो आम्ही मनोमनी.
भाषा ही तुमची संस्कृती असते. भाषा काय असते तर भाषा हे तुमचं अख्खं आयुष्याचं सार असतं. एखाद्या समाजावर तर तुम्हाला आक्रमण करायचं असेल तर त्याची भाषा हिसकावून घ्या.
पुन्हा एक वेगळा परिसंवाद आपण ऐकतोय.
एकदा भाषा जर त्याची हिसकावून घेतली तर त्या समाजाला गुलाम करायला फार वेळ तुम्हाला लागणार नाही. त्या काळातला भारतातला इतिहास जर आपण पाहिला, मुस्लिमांची आक्रमणं जर आपण पाहिली तर अनेक त्या काळात ते राज्य नव्हते, प्रांत नव्हते, पण अनेक प्रांतातली लोकांनी मुस्लिम धर्म स्वीकारला त्यांच्या अत्याचाराला कंटाळून मुस्लिमांच्या, पण महाराष्ट्र एकमेव असा प्रांत आहे की संतांनी जी भाषा जिवंत ठेवली ती अभंगाच्या माध्यमातून असेल, गवळणींच्या माध्यमातून असेल किंवा भारुडाच्या माध्यमातून असेल, ज्या वेगवेगळ्या ओव्यांच्या ओवीच्या माध्यमातून असेल, या भाषेनं जिवंत ठेवलेली मराठी जेव्हा छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं आणि महाराष्ट्र धर्माची निर्मिती त्या काळामध्ये जी काही नावारूपाला आली, हिचा जर सार आपण पाहिला, हिचं जर बेसिक रूप आपण पाहिलं तर यामधल्या तीनशे वर्षाच्या काळामध्ये या मराठीला जे संतांनी जिवंत ठेवलं यातून झालेलं आहे हे आपल्याला दिसतं. त्याच्यासोबत राहतो पण त्याला मराठी येत नाही. तेव्हा त्याने हसता हसता त्याला विचारलं की तुला मराठी का येत नाही, तर तो म्हटला की या पंचवीस वर्षामध्ये या मुंबईमध्ये असताना मला मराठी भाषा शिकण्याची किंवा तिच्यामुळं माझं काही अडतंय असं वाटण्याची गरज वाटली नाही आणि मी मराठी शिकत शिकलेलो नाही. जर एखादा मराठी भाषिक हा बंगालमध्ये असता, बेंगॉलीमध्ये असता तर निश्चितपणानं त्याला आमची भाषा आधी शिकावी लागली असती, तर तिला तिथला व्यवहार पूर्ण करता आला असता. आमची वर्तमान अस्मिता काय आहे? आपल्याला जिसमध्ये महाराष्ट्र धर्म जो आहे तो
काहीतरी लिही, नरेंद्र दाभोलकरांचं राजकारण चालेल त्याच्याबद्दल काहीतरी लिही, कितीतरी शेतमजुरांच्या चळवळी चालू आहेत त्यांच्या राजकारणाबद्दल लिही, शेतमजूर शेतकऱ्यांची चळवळ चालू आहे त्याच्याबद्दल नाही, कोणी लिहित नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मराठी लेखक अजूनही विचकतो, कारण.
पाहत होतो. आम्हाला सांगायला अतिशय आनंद वाटतो की यासाठीची जी मोहीम आहे ती गेली अनेक वर्ष सुरू होती. अनेक अभ्यासकांचा यासाठीचा अभ्यास सुरू होता.
त्याच आहेत का?
त्यात आमचा एक खारीचा वाटा उचलण्याचं भाग्य आम्हाला मिळालं.
नाही.
तुमच्या रूपाने माझा वर्तमान आला आणि ह्या आनंदाच्या क्षणी सारा भूतकाळ सम्मुख झाला.
आता यानंतर मधुरव या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन आहे. आजच्या दिवसातील हे शेवटचं सत्र असणार आहे.
आजकालची नाही बरं, उणीपुरी दोन हजार वर्ष जुनी गाथा आहे माझी. सहज हाक मारायची तरी किती लेकरं आठवतात.
सुमारे दोन हजार वर्षांपासून मराठीचा प्रवास हा या कार्यक्रमाचा मुख्य भाग आहे.
चला त्यांनाही हाकारूया.
म्हणाये सिद्धिविनायका काही चुकले मागले, सुचवायाला ये, सुचवायाला ये. आहा. ज्ञानदेवा नामदेवा संगे घेऊन या, देहूच्या तुकारामा कौतुकाला या, नामयाच्या जनाबाई ओव्या गाण्या या, मुक्ताबाई मुक्ताबाई सखुबाई बहिणाबाई,
मधुरा वेलणकर यांचा हा कार्यक्रम आहे मधुरव. सादर करतायत मराठीचा प्रवास.
विश्व व्यापला.
नावं अनेक, पण सर्वांचा देव एकच.
बंदगी कलो छोड गलबला, बंदगी कलो छोड गलबला, सद्गुरु सेवुनिया. सद.
दिसती बाळ दिसती बाळ परंतु स्वगुणांनी हरिती गुरु मुनींद्र मना.
अशा प्रकारे यांनी इसवी सन पूर्व दोनशेपासून जी सुरुवात केली ती आत्तापर्यंतच्या मराठीचा हा जो प्रवास आहे तो त्यांनी अत्यंत सुश्राव्य आणि विविधतेने सादर केला आहे.
बाळ असून सुद्धा स्वतःच्या गुणांनी आपल्या गुरूंचं हरण केलं, बरोबर. यांनी राम नसलेलं रामायणही लिहिलं. म्हणजे म्हणजे राम हे पात्र आहे, पण राम हा शब्द नाही, कारण हे निरोष्ठ रामायण.
मधुरव या कार्यक्रमाने मराठी साहित्य संमेलनात खूपच रंगत आणली.